निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
घारगाव येथील लव जिहाद प्रकरणातील मुख्य आरोपी युसुफ दादा चौगुले याचा जामीन रद्द होण्याची शक्यता. युसुफ दादा चौगुले याचा जामीन रद्द करण्यासाठी घारगाव पोलीस न्यायालयात हजर झालेत. मागील वर्षी झालेल्या लव जिहाद प्रकरणातील युसुफ चौगुले याला सर्वोच्च न्यायालयानं अटी व शर्ती घालत जामीन मंजूर केला होता. जामिनावर असलेल्या युसुफ चौगुले याला मध्य प्रदेश येथील शेंदवा पोलिसांनी गावठी कट्टे तस्करीत अटक केली होती. त्यामुळे आता युसुफ चौगुलेने न्यायालयाच्या अटी व शर्तीचा भंग केला आहे. तसेच युसुफ चौगुले याच्यावर गांजा तस्करीबरोबर गुटखा तस्करीचे देखील मोठे आरोप होत होते. आता त्याला गावठी कट्ट्यांसोबत पकडलं गेल्यानं युसुफ चौगुले याचे अवैध धंद्याचं मोठं रॅकेट असण्याची शक्यता देखील आता नाकारता येत नाही. तब्बल 9 महिन्यांच्या कारावासानंतर युसुफ चौगुले हा मागील आठवड्यात कारागृहातून बाहेर आला होता आणि लगेचच युसुफ चौगुले याला त्याच्या साथीदारांसह गावठी कट्ट्यांसह पकडलं होतं. या दरम्यान आजही हे सर्वजण शेंदवा पोलिसांच्या ताब्यात आहेत. शेंदवा पोलिसांकडून आवश्यक कागदपत्रे प्राप्त केल्यानंतर घारगाव पोलीस जिल्हा व सत्र न्यायालयात जात त्याचा जामीन रद्द करण्याची मागणी केली आहे. आता संगमनेर जिल्हा सत्र न्यायालयानं आरोपी युसुफ चौगुलेला नोटीस बजावली आहे. 5 जूनपर्यंत युसुफ चौगुलेला म्हणणे मांडण्याची नोटीस देण्यात आली आहे. या प्रकरणामुळे आता युसुफ चौगुले याने पठार भागात मोठी टोळी तयार केल्याचं दिसून येत आहे. लव जिहाद प्रकरणातील फिर्यादीला तिच्या घरी जाऊन जीवे मारण्याची धमकी युसुफच्या बहिणीनं त्याच्या हस्तकांसह दिली होती. त्यामुळं युसुफची गुन्हेगारी विश्वातील मोठी टोळी पठार भागात सतर्क आहे का याची चौकशी घारगाव पोलिसांनी करणं आता गरजेचं आहे. Rajsatta news bureau, Ghargaon. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.